bihar निवडणुकीमधल्या पराभवाच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमधील मतभेद चव्हाट्यावर आल्याची चर्चा आहे. बिहारच्या निवडणुका लढण्यास सांगितलं नव्हतं, बिहारच्या निवडणुकांसाठी पक्षाची देखील तयारी नव्हती असा गौप्यस्फोट अजित पवारांनी केलाय. अजित पवारांचा नकार असताना देखील Prafull Patel यांनी उमेदवार देण्याचा निर्णय घेतल्यामुळे पक्षाची नाचक्की झाली. तर राष्ट्रवादीमधील नेते अध्यक्षांच्या आदेशाकडे कानाडोळा करतायत का अशा देखील चर्चा आता सुरू झाल्यात. पाहूयात. bihar निवडणुकीनंतर राष्ट्रवादीतली अनागोंदी समोर 15 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त, दादा मात्र अंधारात. प्रफुल्ल पटेलांमुळे राष्ट्रवादीची नाचक्की. bihar विधानसभा निवडणुकीत एनडीएनं न भूतो न भविष्यती असा ऐतिहासिक विजय मिळवला. या निवडणुकीत भाजपनं 89 तर मित्रपक्ष जेडीयूनं तब्बल 85 जागा जिंकल्या. पण महाराष्ट्रात एनडीएचा भाग असलेल्या राष्ट्रवादीची बिहारमध्ये अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. पक्षानं उभ्या केलेल्या सर्वच्या सर्व 15 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालंय. राष्ट्रवादीवर ओढवलेल्या नामुष्कीबाबत विचारलं असता अजितदादांनी आपण निवडणूक लढण्यास सांगितलंच नव्हतं असं म्हटलंय.
मी तिथं सांगितलेलं होतं की तिथं उमेदवार उभे करू नका, परंतु त्याच्यानंतरच्या काळामध्ये आमच्या इथल्या वरिष्ठ पातळीवर म्हणजे काही Prafull Patel साहेबांनी वगैरे काही निर्णय घेतले, कारण मी तिकडं जास्त लक्ष दिलेलं होतं महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दलची अधिकची माहिती नाही.
अजित पवारांना bihar निवडणूक लढायची नव्हती, तशी त्यांची कुठलीही तयारी नव्हती असं सांगत मुख्यमंत्री devendra fadnavis आंनीही अजितदादांच्या भूमिकेला दुजोरा दिलाय.
ठीक आहे, मला असं वाटतं हे त्यांचं म्हणणं खरं आहे, कारण त्यांची कुठलीही ती निवडणूक लढवण्याची तयारी पण नव्हती आणि म्हणून ते बिहारला गेले देखील नाही.
अध्यक्ष ajit pawar निवडणुकीबाबत अनुत्सुक असताना Prafull पटेलांनी घेतलेला निर्णय पक्षासाठी आत्मघातकी ठरलाय. त्यामुळं पक्षाची देशासह राज्यात मोठी नाचक्की झाली आहे. बिहारमध्ये राष्ट्रवादीकडनं 15 उमेदवार रिंगणात उतरवले गेले. सर्वच्या सर्व 15 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. एकाही उमेदवाराला दखलपात्र कामगिरी करता आली नाही. बहुतांश उमेदवारांना 500 पेक्षाही कमी मत आहेत. सासाराममध्ये आशुतोष सिंहांना अवघी 112 मत आहेत. राष्ट्रवादीला बिहारमध्ये अवघी 0.3% मतं मिळाली आहेत. राष्ट्रवादीला मिळालेली मतं नोटापेक्षाही कमी होती. दरम्यान बिहारमधल्या स्थानिक नेत्यांनीच निवडणूक लढण्याचा निर्णय घेतल्याचं सांगत Prafull पटेलांनी जबाबदारी झटकली आहे.
तिथला स्थानिक लोकांनी, बिहारच्या लोकांनीच ठरवलं. आमच्या पक्षाचा कुठेही आग्रह नव्हता, कोणी आम्ही प्रचाराला गेलो नाही, कुठलाही आमच्याकडून आग्रह नव्हता की आमच्या उमेदवार तिथे उभे करा. पण स्थानिक स्तरावर काही ना काही पक्षाचे जे संघटना असतात त्यामध्ये लोकांची इच्छा राहते थोडीफार. त्या लोकल लेवलवर त्यांनी निर्णय घेतला, पण आमच्या काही पक्षश्रेष्ठीकडून काय आम्ही विशेष काही तिथे लक्ष घातलेलं नाही.
कुठल्याही निवडणुकीत उतरताना पक्षाची तयारी असणं महत्त्वाचं असतं. तयारीशिवाय मैदानात उतरणं म्हणजे आत्मघात ठरलेलाच असतो. त्यामुळं Prafull Patel यांनी घेतलेल्या निर्णयाच्या नंतर राष्ट्रवादीत दादांच्या आदेशाकडे कानाडोळा केला जातोय का, असा सवाल उपस्थित होतो. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24 Taas.